माझ्या लग्नाला अवघे दोन दिवस झाले होते, तेव्हा माझी सास मला माझ्या सर्वात लहान दिराला, पंधरा वर्षांच्या संजयला माझ्या खोलीत भेटली. संजय लाजत लाजत माझ्या सासूबाईंच्या मागे उभा होता. सासूबाई हसत हसत मला म्हणाल्या, तुझी आणि विशालची लग्नाची बोलणी ठरल्यापासून हा माझ्या मागे लागला होता की मला माझ्या वहिनीशी मैत्री करून दे. पण ही घाईघाईत ठरलेली बोलणी आणि दोनच महिन्यांत लग्न, यामुळे माझी तर धांदल उडाली होती. गेल्या दोन दिवसांपासून हा माझी शांतता भंग करत होता, वहिनीशी मैत्री करून दे असं म्हणून. सासूबाईंनी एका दमात सगळी हकीकत मला सांगून टाकली. संजय खूपच लाजाळू वाटत होता. तो सासूबाईंच्या मागे लपून त्यांच्या पदराला आपल्या बोटांनी गुंडाळत होता आणि लपून छपून मला पाहत होता. मी हसून त्याच्याकडे हात पुढे केला. त्याने माझा हात हलकेच धरला. मी म्हणाले, तू मुलगा आहेस की इतका लाजतोस? मी तुझी वहिनी आहे, अगदी मोठ्या बहिणीसारखी. तुला जेव्हा हवं तेव्हा माझ्याशी बोलू शकतोस. माझ्या बोलण्यावर तो काहीच बोलला नाही, फक्त हसून मान डोलावली. मी घरातली सगळ्यात मोठी सून होती. विशालपेक्षा दोन लहान बहिणी होत्या आणि त्यांच्यापेक्षा लहान संजय होता. विशाल खूप प्रेमळ आणि काळजी घेणारा नवरा होता. सासरच्यांचंही माझ्यावर खूप प्रेम होतं. पहिला पुढाकार मीच संजयकडे घेतला होता. तो पंधरा वर्षांचा असला तरी उंचीमुळे मोठा वाटायचा. मी संध्याकाळी त्याच्या खोलीत जायचे आणि त्याच्याशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारायचे. लवकरच संजय माझ्याशी मोकळा झाला. माझ्या खोलीतही बिनधास्त यायचा. एकदा मी त्याच्या खोलीत गेले तर तो टीव्ही पाहत होता. मला पाहताच त्याने पटकन चनेल बदललं आणि घाबरला. मी त्याच्या शेजारी जाऊन बसले. त्याचा उडालेला रंग पाहून मला शंका आली. असं काय पाहत होता हा, की मला पाहताच चनेल बदललं आणि आता असा घाबरतोय, जणू मी त्याची चोरी पकडली. मी प्रेमाने विचारलं, संजय, तू टीव्हीवर काय पाहत होतास? माझ्या प्रश्नावर तो गडबडला, नाही म्हणत मान हलवू लागला. काहीच नाही वहिनी, आता तर कार्टून लागलंय. मी म्हणाले, तू जे पाहत होतास ते लाव. त्याने नजर खाली घेत तेच चनेल लावलं. ते पाहताच मी डोळे बंद केले आणि थरथर कापायला लागले. माझं हृदय धडधडायचं विसरलं होतं. मी संतापानी संजयकडे पाहिलं. हे तू पाहतोस टीव्हीवर, रात्री तुझ्या भावाला सांग. माझ्या रागावर तो घाबरला आणि नाही म्हणत मान हलवू लागला. भावाला काही सांगू नकोस, तो म्हणाला. मी त्याला झापलं, हे पाहून तुला झोप कशी येते? इतक्या भयानक गोष्टी तू पाहतोस. तो भयपट पाहत होता. मी तर पाहूनच घाबरले होते. त्याने लगेच माफी मागितली. आता पाहणार नाही असं म्हणाला. मला माझं सासर खूप चांगलं वाटायचं. नणंदाही माझ्याशी प्रेमाने वागायच्या. मी स्वतःला नशीबवान समजायचे. पण मला कुठे माहीत होतं की ही सारी सुखं काही काळापुरतीच आहेत. मी एका मोठ्या संकटात सापडणार होते, ज्याचा विचारही एखाद्या स्त्रीला थरकाप उडवणारा होता. तिच्या आयुष्यात अशी पीडा आणणारा, जी सहन करणं मृत्यू इतकंच कठीण होतं. माहेरी मी सगळ्यात लहान होते, त्यामुळे माझ्याकडे कोणी विशेष लक्ष द्यायचं नाही.
भाऊ बहिणी मिळून गप्पा मारायचे आणि मी त्यांच्याजवळ गेले की म्हणायचे, तू लहान आहेस, आम्हा मोठ्यांमध्ये तुझं काय काम? मलाही एकटेपण जाणवायचं. संजयला पाहून मला माझं बालपण आठवायचं. मी मोठ्या भावंडांपासून दूर राहायचे म्हणून मला वाटायचं संजयलाही असंच वाटत असेल. माझ्या दोन्ही नणंदांची एकमेकींशी चांगली मैत्री होती, त्यामुळे मी नणंदांपेक्षा संजयवर जास्त लक्ष द्यायचे. त्याला आवडणारं जेवण बनवायचे, त्याची छोटी मोठी कामं करायचे, त्याच्यासोबत खेळायचे, जेणेकरून मला जे एकटेपण सहन करावं लागलं ते त्याला जाणवू नये. एकदा संजय माझ्या खोलीत आला. विशाल येण्याची वेळ झाली होती. मी सुंदर कपडे घालून मेकअप करत होते. संजय मला तयार होताना गंभीरपणे पाहू लागला. मग त्याने माझ्या मेकअपमधून लाल रंगाची लिपस्टिक उचलली आणि मला देऊन म्हणाला, वहिनी, ही लावा, मला हा रंग आवडतो. मी त्याच्या हातून ती घेतली. त्या लहान मुलाचं मन मोडावं असं मला वाटलं नाही, पण तो माझ्याकडे हसत पुढे आला आणि माझा चेहरा दोन्ही हातांत घेऊन प्रेमाने पाहत म्हणाला, तुम्ही खूप छान दिसताय वहिनी. मी एकदम घाबरले. माझं हृदय जोरात धडकायला लागलं. मी त्याला मागे ढकललं. तो मागे सरकून मला पाहू लागला. मी त्याच्याकडे रागाने पाहिलं. तो घाबरला आणि म्हणाला, वहिनी, तुम्ही माझ्यासाठी मोठ्या बहिणीसारख्या आहात. मला तुम्ही माझ्या बहिणींपेक्षाही जास्त आवडता, पण कदाचित तुम्हाला माझं प्रेम आवडत नसेल. सॉरी. त्याने मान खाली घालून लाजून माझ्या खोलीतून बाहेर पडला. मला घुसमटल्यासारखं वाटायला लाग. माझ्या विचारांचं स्वतःलाच लहान वाटायला लागलं. तो मला मोठ्या बहिणीप्रमाणे गळ्याला लागला होता आणि मी काय चुकीचं समजले होते. मी त्याला किती झटकन दूर केलं. माझ्याबद्दल तो काय विचार करत असेल, मी किती उद्धट आहे, प्रेमाचा बदला तिरस्काराने देते असं त्याला वाटलं असेल. मला स्वतःचीच लाज वाटायला लागली. म्हणून दुसऱ्या दिवशी मी संजयशी पुन्हा पूर्वीसारखं वागायला सुरुवात केली. आता तो दिवसभर माझ्यासोबत बसायचा, बिनधास्त गळ्याला लागायचा, आपला चेहरा माझ्या चेहऱ्याजवळ आणायचा. त्याचं असं जवळ येणं मला अस्वस्थ करायचं. मला वाटायचं काहीतरी चूक होतंय. माझ्या मनातून एक आवाज यायचा की हे सगळं बरोबर नाही. पण दुसरीकडे माझ्या मनातलं एक दुष्ट मला समजवायचं की तो लहान मुलगा आहे, माझ्यावर प्रेम करतो, मला मोठी बहीण मानतो, मलाही तसंच वाटायला हवं. मी दिसायला नाजूक होते आणि संजय माझ्यापेक्षा दोन इंच उंच वाटायचा. तो शाळेतून परत यायचा तेव्हा मी स्वयंपाकघरात जेवण बनवत असायचे. तो आत येताच मला मिठी मारायचा. मला अस्वस्थ वाटायचं. मी उन्हात चुलीवर पोळ्या करताना घामाघूम झालेले असायचे आणि तो मला मागून मिठी मारायचा. मी म्हणायचे, संजय, मागे राहा, मी पोळ्या करतेय. तो मागे सरायचा आणि म्हणायचा, तुम्ही नेहमी इतकं काम का करता, कधीतरी सुट्टी घ्या. असं म्हणून तो विषय बदलायचा. माझी इच्छा होती की मी सासरच्या प्रत्येकाच्या मनात जागा बनवावी. पण संजयच्या अशा वागण्यावर रागावण्याऐवजी मी हसून म्हणायचे, जेव्हा तुझी बायको येईल तेव्हा मी सुट्टी घेईन आणि ती काम करेल. माझ्या बोलण्यावर तो म्हणायचा, माझी बायको तुमच्यासारखीच हवी, मला तुम्ही खूप आवडता. असं म्हणत तो माझ्याकडे गंभीरपणे पाहायचा, हळूहळू माझ्याकडे यायचा.
मला पहिल्यांदा त्याची नजर माझ्या आतपर्यंत भेदत असल्यासारखी वाटली. मी माझा पदर सावरला. त्याचं कौतुकही मला त्या क्षणी आवडलं नाही. तो माझ्या चेहऱ्याजवळ आला आणि हाताने माझा घाम पुसायला लागला. मी एकदम मागे सरले आणि भिंतीला टेकले. तो म्हणाला, माझ्या मर्जीने तर मी तुम्हाला एकही काम करू देणार नाही. राणीसारखं ठेवीन तुम्हाला. तुम्ही मला खूप आवडता. माझ्या धडधडणाऱ्या हृदयाला जणू वेगवान घोड्यासारखं नियंत्रण नव्हतं. विशालनेही मला कधी अशी स्तुती केली नव्हती. तो एकदम मागे सरला आणि म्हणाला, माझ्या बहिणींकडूनही काही काम. त्या नवाब आहेत का? मला वाईट वाटतं की माझी बहिणीसारखी वहिनी काम करत राहते आणि त्या दोघी बसून टीव्ही पाहतात. तो बोलण्याचा विषय बदलण्यातही तरबेज होता. मी त्याच्या नजरेत अडकायला लागले होते. मी यावेळी त्याला कडकपणे म्हणाले, जा, कपडे बदल आणि मी पोळ्या करून जेवण लावते. तो स्वयंपाकघरातून बाहेर गेला तेव्हा मला सुटकेचा श्वास घेता आला. काही दिवस मी त्याच्यापासून घाबरत राहिले. मला त्याच्या नजरा चोरू लागल्या. मी एकदा विशालला म्हणाले, संजय मोठा होतोय, त्याला उठण्या बसण्याची शिस्त हवी, पण त्याच्या हरकती लहान मुलासारख्या आहेत. जसं तो आईला मिठी मारतो तसंच मलाही मिठी मारतो. आता मला हे सगळं वाईट वाटतं. मी हे विशालला सांगितलं म्हणजे तो संजयला समजावेल. मला कोणाच्या नजरेत वाईट व्हायचं नव्हतं. मी संजयला थेट झापलं असतं तर तो सासूबाई आणि नणंदांसमोर तक्रार करायचा आणि त्यांना वाटायचं की मी घरात भांडणं लावते. पण जर विशालने त्याला समजावलं असतं तर कदाचित तो ऐकला असता. सासरच्यांच्या नजरेत सुनेचं वागणं बदललं की सगळे टोकाच्या नजरेने पाहतात, पण ती का असं करते हे समजून घ्यायचा प्रयत्न करत फक्त दोष देऊन मोकळे होतात. पण विशाल माझं बोलणं ऐकून हसला आणि म्हणाला, तूही ना काय काय बोलतेस, तो लहान मुलगा आहे, तुला आईसारखं समजून प्रेम करतो आणि तू कुठून कुठे नेतेस ही गोष्ट. विशालने हे हलकेच घेतलं. मी विचार करत होते, आता कोणाशी बोलावं ठीक आहे, तो मला बहीण मानतो, मी त्याला लहान भाऊ मानते, पण त्याच्या नजरा आणि बोलणं विचित्र वाटायचं. हे आई आणि बहिणींनी त्याला समजावायला हवं होतं की वहिनी मोठ्या बहिणीसारखी असते, पण काही मर्यादा पाळायला हव्यात. मी हेच सासूबाईंना भीत भीत सांगितलं तर त्या हसल्या आणि म्हणाल्या, तू इतकी चांगली आहेस, विशालसोबतच आम्हा सगळ्यांची तू आवडती झालीस. माझी दुसरी सूनही तुझ्यासारखी यावी, हीच माझी प्रार्थना. सासूबाईंनी विषयाला वेगळं वळण दिलं. मी गप्प राहिले. सासूबाईंची बेफिकिरी आणि विशालचं माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष याचा मोठा परिणाम मला भोगावा लागला. मी ठरवलं की मी स्वतःच संजयपासून अंतर ठेवेन. मी त्याच्या खोलीत जाणं बंद केलं, त्याच्याशी जास्त बोलणंही टाळलं. हे त्याच्या लक्षात आलं. एकदा तो म्हणाला, माझं काही चुकलं का वहिनी? मी म्हणाले. तो तो म्हणाला, मग माझ्याशी बोलत का नाही? मी म्हणाले, काम जास्त वाढलंय म्हणून.
माझं बोलणं ऐकून त्याने मला काही वेळ गंभीरपणे पाहिलं, मग हसत म्हणाला, तुमच्या चेहऱ्यावरचा हा भोळेपणा मला खूप आवडतो. मनात येतं की पाहतच राहावं. मी त्याला प्रेमाने समजावलं, मला इतक्या गंभीरपणे पाहू नकोस, हे चांगलं नाही. बहिणींशी असं बोलत नाहीत, तसं पाहतही नाहीत. माझ्या बोलण्यावर तो सावरला आणि तिथून निघून गेला. तो काही दिवसांपासून माझी तब्येत बरी नव्हती. मला चक्कर यायची. विशाल मला डॉक्टरकडे घेऊन गेला तेव्हा कळलं की मी गरोदर आहे. ही बातमी ऐकून सासरी सगळ्यांना आनंद झाला. सगळे माझी काळजी घ्यायला लागले. पण डॉक्टरांनी मला त्या दिवशी बेडरेस्ट सांगितलं. आता स्वयंपाकघराची सगळी जबाबदारी सासूबाई आणि नणंदांनी घेतली. माझा सारा वेळ खोलीत जायचा. एक रात्री विशाल, सासूबाई आणि नणंद कोणाच्या तरी लग्नासाठी तयार झाले, पण ते लग्न कोल्हापुरात होतं. मला प्रवासाला मनाई होती. संजयने न कळत्या कारणाने घरी थांबायचं ठरवलं. तो म्हणाला, उद्या शाळेत चाचणी आहे, मी जाणार नाही. मी माहेरी जायचं ठरवलं होतं, पण संजयमुळे सासूबाई म्हणाल्या, तू घरीच थांब, रात्रीपर्यंत आम्ही संपेल. मला नेहमीच सासरच्या प्रत्येकाला खुश ठेवायचं होतं, जे कधीच शक्य नव्हतं. मी सासूबाईंचं ऐकलं. रात्रीच्या जेवणानंतर मी माझ्या खोलीत गेले, दाराला कडी लावली. मला झोप येत होती. सगळे कोल्हापुरात जायला निघाले तेव्हा रात्री काळ्या ढगांनी अंधार पसरला. जोरदार पाऊस आणि वादळ सुरू झालं. विशालने फोन करून सांगितलं, इथून निघणं कठीण आहे, आम्ही सकाळीच येऊ. मग म्हणाला, संजयला पाऊस आणि ढगांच्या गडगडाटाला घाबरतं. तो एकटा घाबरू नये म्हणून त्याला तुझ्या खोलीत झोपायला घे. हे ऐकून मला बरं वाटलं नाही. मी त्याला का झोपवावं? मी म्हणाले, संजय इतका लहान नाही की पावसाला घाबरेल. मला त्याला खोलीत झोपवणं योग्य वाटत नाही. विशाल यावेळी कडकपणे म्हणाला, तू नेहमी त्याच्या मोठं झाल्याचं रागत असतेस. तो लहान आहे, त्याची विचारसरणी मुलासारखी आहे. माझ्याशी वाद घालू नकोस. मी जे सांगतो ते कर. त्याने फोन ठेवला. पण मी संजयला खोलीत बोलावलं नाही आणि झोपले. रात्री कधीतरी ढगांचा इतका जोरात गडगडाट झाला की जणू वीज कुठेतरी पडली. त्या भयंकर आवाजाने मी दचकून उठले. वीज गेली होती. माझ्या खोलीचं दार जोरात वाजलं. मी घाबरून उडीच मारली. अंधारात मला नीट दिसत नव्हतं. मी विचारलं, कोण आहे? तो म्हणाला, मी संजय, वहिनी. लवकर दार उघडा, मला भीती वाटतेय. मी अंधारात कसंबसं दारापर्यंत पोचले. माझ्या कमरेला दुखत होतं. काही दिवसांपासून मी थकल्यासारखी वाटत होते. मी दार उघडलं तर हातात टॉर्च घेऊन संजय घाबरलेला उभा होता. मला भीती वाटतेय असं म्हणत तो आत आला आणि त्याने दार बंद करून कडी लावली. मग मला मिठी मारली. तो खूप घाबरलेला दिसत होता. मी त्याला लहान मुलासारखं धीर दिलं, काही होणार नाही, मी आहे ना तुझ्यासोबत. हळूहळू त्याची पकड घट्ट होत गेली. मला वाटलं कदाचित भीतीमुळे तो मला मोठ्या बहिणीप्रमाणे मिठी मारतोय. पण काही क्षणांतच त्याचे हात माझ्या कमरेवर फिरायला लागले. मला काहीतरी चूक वाटलं. त्याची पकड आणि त्याची बोटं मला वेगळंच काही सांगत होती. मी त्याला मागे ढकललं.
तेवढ्यात वीज आली. पाऊसही कमी झाला होता. संजयच्या चेहऱ्यावर मला अचानक बदल दिसला. तो मला अजिबात घाबरलेला वाटत नव्हता. मी म्हणाले, जा इथून, आता घाबरण्याचं कारण नाही. पाऊस थांबला, वादळ शांत. पण पण तो विचित्र हसत म्हणाला, पण माझ्या मनातलं वादळ अजून शांत झालं नाही. ते थांबलं की जाईन. त्याचं बोलणं ऐकून मी थक्क झाले. तो मला एकशे वन वर्षांचा मुलगा वाटतच नव्हता. त्याचं बोलणं, त्याची नजर काहीच मुलासारखं नव्हतं. तो माझ्याजवळ यायला लागला. मी म्हणाले, संजय, कसल्या गोष्टी बोलतोस? होशात आहेस का? कितीदा सांगू की मोठ्या बहिणींशी असं बोलत नाहीत. माझं बोलणं ऐकून तो हसला. कोणती बहीण? माझ्या फक्त दोन बहिणी आहेत. तुम्ही मला पहिल्याच दिवशी आवडायला लागलात. तुमच्याजवळ येण्यासाठी मी निमित्त शोधायचो. तुमच्याजवळ आल्यावर मला बरं वाटायचं. त्याचं बोलणं माझ्या कानात पडत होतं, जणू कोणी पिघळलेलं काच कानात ओतत होतं. संजय आणि एका हव्यासी माणसात फरक करणं कठीण झालं होतं. मी ओरडले, तुला लाज वाटत नाही? तू आईसारख्या वहिनीवर नजर ठेवलीस. मी चित्कारले. पण तो बिनधास्त माझ्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, मी तुम्हाला कधीच आई मानलं नाही. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. अनेकदा तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही विसरलात. मी त्याला दूर करायचा प्रयत्न केला, पण त्याच्यात न कळत कुठून इतकी ताकद आली की मी त्याच्यासमोर हतबल झाले. माझी तब्येतही ठीक. वीज गेल्याबरोबर माझं नशीबही गेलं होतं. माझं रडणं, विनवणी काहीच कामाला आलं नाही. ती रात माझ्यासाठी काळी रात ठरली. माझ्या आयुष्यावर कायमचा डाग उमटला. सकाळी मी खूप रडत होते. संजय निर्लज्जपणे माझ्यासमोर बसला होता. तो म्हणाला, जर तुम्ही कोणाला काही सांगितलं तर त्याचे परिणाम तुम्हालाच भोगावे लागतील. मला त्याच्या चेहऱ्याचा तिटकारा वाटायला लागला. मला दोन प्रकारच्या वेदना होत्या, एक पोटातली आणि दुसरी माझ्या आत्म्याला झालेली जखम. मला समोर बसलेल्या सेकडा वर्षांच्या माणसाचा राग येत होता. मी संतापाने म्हणाले, दूर हो माझ्यासमोरून. मी सगळं विशालला सांगेन, तुझ्या आईबहिणींना सांगेन, जे तुला लहान मुलगा समजतात. माझ्या बोलण्याने तो घाबरला नाही. तो म्हणाला, तुम्ही हेही करून पहा, पण खोटं तुम्हीच ठराल. मी या घरचा मुलगा आहे, माझ्यावर कोणी असा आरोप करणार नाही. तुम्हाला घर वाचवायचं असेल तर तोंड बंद ठेवा. मी त्याच्याकडे तिरस्काराने पाहिलं आणि तो माझ्या खोलीतून बाहेर गेला. मी ऑक्साबॉक्सी रडायला लागले. माझं मन म्हणत होतं, स्वयंपाकघरातून धारदार चाकू घेऊन संजयला ठार मारावं. त्याने माझ्या आणि त्याच्या नात्याचा बट्ट्या. बा बाहेर बेल वाजली. मी दुखऱ्या पोटाने धावत बाहेर गेले. दार उघडलं तर विशाल, सासूबाई आणि नणंद उभ्या होत्या. मी विशालच्या गळ्याला मिठी मारली. माझ्या पोटातलं दुखणं वाढलं. मी वेदनेने तडफडायला लागले. माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला आणि मी बेशुद्ध झाले.
जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा विशाल माझ्याजवळ बसला होता. सासूबाई माझ्या शेजारी बसून म्हणाल्या, तुला सांगितलं होतं की स्वतःची काळजी घे, मग तू का सगळं काम करत राहिलीस? जेवण तर आम्ही बनवून ठेवलं होतं. पाहिलंस ना कामाचा परिणाम, पण आता तुझं बाळ ठीक आहे. आता मी तुला बिछाण्यातून उठूच देणार नाही. कदाचित संजयने खोटं सांगितलं असेल की मी घरची कामं करत होते. मी रडायला लागले. मी म्हणाले, तुम्हाला माहीत नाही माझ्यासोबत काय झालं. पण मी काही बोलणार इतक्यात माझ्या खोलीचं दार उघडलं. नणंद आणि संजय आत आले. संजयने माझं बोलणं ऐकलं असावं. तो म्हणाला, मी तर वाटलं आईची वहिनी खूप धाडसी असेल, पण ही तर तुमच्यापेक्षाही भित्रट निघाली. पावसाला इतकी घाबरते की मला रात्रभर तिला सांभाळावं लागलं. सगळे त्याचं बोलणं हलक्या अंदाजात ऐकत होते. मी ठरवलं की घरी जाऊन विशालला सगळं, पण जेव्हा मी त्याला सांगितलं तेव्हा विशालने माझ्या तोंडावर जोरात थप्पड मारली आणि म्हणाला, तू माझ्या लहान निरागस भावाला काय समजलंस? तो लहान आहे, त्याला ह्याचा अंदाजही नाही. तुला लाज वाटत नाही त्याच्यावर असा आरोप करायला? मला सगळं माहीत आहे. तू हे का बोलतेस ते? मी ह्या घरचा मोठा मुलगा आहे. तुझ्या या बोलण्याने मी तुला खरं म्हणून वेगळा होईन असं तुला वाटतंय का? तू माझ्या बाळाची आई होणार नसतीस तर मी तुला घटस्फोट दिला असता. माझ्या लहान भावावर आरोप करायला तू कोण आहेस? मी थक्क होऊन विशालकडे पाहत राहिले. हाच तो विशाल होता का, जो माझ्यावर प्रेम करायचा, की त्याचं प्रेम फक्त यासाठी होतं की मी त्याच्या घरच्यांची काळजी घेते आणि त्याच्या नीच भावाच्या वाईट वागण्याला हसून सहन करते? माझी खरी किंमत मला कळली होती. माझी सगळी मेहनत व्यर्थ झाली होती. त्यांना माझ्यावर कधीच विश्वास ठेवता येणार नव्हता, कारण त्यांना त्यांच्या भावावर विश्वास होता. मी माझं सामान बांधलं आणि जायचं ठरवलं. विशालने मला एकदाही अडवलं नाही. सासूबाई सगळ्यापासून अनभिज्ञ होत्या. मला बॅग घेऊन जाताना पाहून म्हणाल्या, कुठे? मी काहीच उत्तर दिलं नाही. विशाल म्हणाला, जाऊ दे तिला, याचं डोकं फिरलंय, ही वेडी झालीय, गेली की सगळी अक्कड निघून जाईल. मी शांतपणे बाहेर पडले. हा नवरा बायकोतला साधा वाद नव्हता की मी दुर्लक्ष करावा असं काही होतं. मी रिक्षा घेतली आणि माहेरी आले. सगळी हकीकत आईला सांगितली. ती म्हणाली, तू शिकलेली असून कशी अडाणी झालीस? सुरुवातीपासूनच त्याच्याशी कठोर राहायला हवं होतंस. ही गोष्ट आधी सांगितली असतीस तर मी तुला समजावलं असतं की कसं वागायचं. तू आपलं घरच उद्ध्वस्त केलंस. सासरच्यांना खुश करण्याच्या नादात तू दिराच्या सगळ्या उद्दामपणाला सहन केलंस. आईही चिंतेत पडली. पण सगळा दोष माझाच होता का? मी विशालशीही बोलले होते, सासूबाईंशीही, पण त्यांनी माझं गांभीर्याने घेतलं नाही. त्यांनी आपल्या मुलाला समजावायला हवं होतं. एक दिवस मला अनोळखी नंबरवरून फोन आला. ती संजयचीच आवाज होती. तो म्हणाला, मला माफ करा आणि घरी परत या वहिनी. मी तुम्हाला पुन्हा त्रास देणार नाही. मला माझ्या चुकांची जाणीव झालीय. खरं तर माझे मित्र चांगले नव्हते. ते मला चुकीच्या गोष्टी दाख.
ज्या दिवशी तुम्ही मला च नेल बदलताना पाहिलं तेव्हा मी भयपट नव्हता, तर चुकीची फिल्म पाहत होतो. अशा गोष्टी पाहून मी बहकले. मला माफ करा, परत या. मी म्हणाले, तू जे केलंस ते चूक नव्हतं, पाप होतं. मी तुला कधीच माफ करू शकत नाही. यात तुझ्या घरच्यांचाही दोष आहे, जे तुझ्या वागण्याकडे डोळे झाकून तुला लहान मुलगा समजत राहिले. मी तुझ्या भावापासून घटस्फोट घेईन, मला तुमची तोंडही पाहायची नाहीत, असं म्हणून मी फोन ठेवला. माझा मुलगा जन्मला. त्यानंतर मी विशालपासून घटस्फोट घेतला. अशा नात्याचा हाच शेवट असतो. एका स्त्रीने लग्नाच्या सुरुवातीपासूनच दिराला त्याची मर्यादा सांगायला हवी आणि सासरच्यांनीही आपल्या मुलांना नात्यांच्या मर्यादा शिकवायला हव्यात, जेणेकरून कोणाचं घर उद्ध्वस्त होणार नाही. मी विशालपासून घटस्फोट घेतला कारण एक स्त्री आपल्या नवऱ्याच्या विश्वासावरच सासरी राहते. जेव्हा तोच नवरा आपल्या बायकोवर विश्वास ठेवत नाही, तेव्हा त्याच्यासोबत राहण्यापेक्षा त्याला सोडून.